जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, उद्या म्हणजेच 10 ऑक्टोबरला श्री विश्वनाथ स्वामी महाराज पुण्यतिथीनिमित्त आयोजित भव्य दिव्य जोगवाडीकरांचे ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, उद्याच्या जोगवाडी मैदानामध्ये अनेक रती महारथी येणार आहेत. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया काही नामवंत नंदी नक्की कोणत्या गटामध्ये पळताना पाहायला मिळणार ते. तर मित्रांनो, घोटावडे मुळशीकरांचा लक्ष आपल्याला गट क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 2मधून पळताना पाहायला मिळणार आहे. मानकरकरांच्या वादळाच्या नावाने देखील गट क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 9मधून चिठ्ठी निघाली आहे. त्यामुळे मानकरकरांचं वादळ देखील गट क्रमांक 1मध्ये पाळताना दिसू शकतं. वाईकरांच्या 8181 रायफलच्या नावाने देखील 2 चिठ्ठ्या निघाल्या आहेत, गट क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 1मधून व गट क्रमांक 8मध्ये तास क्रमांक 9मधून. तर मित्रांनो, वाईकरांचा 8181 रायफल आपल्याला गट क्रमांक 4मध्ये पाळताना पाहायला मिळू शकतो. मुळशीच्या महाकालच्या नावाने देखील 2 चिठ्ठ्या निघाल्या आहेत, गट क्रमांक 8मध्ये तास क्रमांक 3मधून व गट क्रमांक 34मध्ये तास क्रमांक 5मधून. तर मित्रांनो, मुळशीकरांचा महाकाल आपल्याला गट क्रमांक 8मध्ये तास क्रमांक 3मधून पाळताना पाहायला मिळणार आहे. ब्राह्मणीकरांच्या फंट्याच्या नावाने देखील गट क्रमांक 7मध्ये तास क्रमांक 7मधून चिठ्ठी निघाली आहे. लोणंदकरांच्या भवऱ्याच्या नावाने देखील 2 चिठ्ठ्या निघाल्या आहेत, गट क्रमांक 12मध्ये तास क्रमांक 5मधून व गट क्रमांक 19मध्ये तास क्रमांक 7मधून. तर मित्रांनो, लोणंदकरांचा भवरे आपल्याला गट क्रमांक 12मध्ये पाळताना पाहायला मिळणार आहे. नांदेगाव मुळशीकरांच्या पिस्तूलच्या नावाने देखील 3 चिठ्ठ्या निघाल्या आहेत, गट क्रमांक 33मध्ये तास क्रमांक 2मधून, गट क्रमांक 30मध्ये तास क्रमांक 1मधून व गट क्रमांक 18मध्ये तास क्रमांक 8मधून. तर मित्रांनो, नांदेगाव मुळशीकरांचा पिस्तूल आपल्याला गट क्रमांक 33मध्ये पाळताना पाहायला मिळू शकतो. सासवडकरांच्या बादलच्या नावाने देखील 2 चिठ्ठ्या निघाल्या आहेत, गट क्रमांक 14मध्ये तास क्रमांक 3मधून व गट क्रमांक 37मध्ये तास क्रमांक 2मधून. तर मित्रांनो, सासवडकरांचा बादल आपल्याला गट क्रमांक 14मध्ये पाळताना पाहायला मिळू शकतो. आपल्या सर्वांच्या लाडक्या मोईल शेड्डुमा यांच्या द्वादश हिंद केसरी बकासूरच्या नावाने देखील 2 चिठ्ठ्या निघाल्या आहेत, गट क्रमांक 18मध्ये तास क्रमांक 1मधून व गट क्रमांक 7मध्ये तास क्रमांक 5मधून. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका द्वादश हिंद केसरी बकासूर आपल्याला गट क्रमांक 7मध्ये पाळताना पाहायला मिळणार आहे. सुभाष तात्या मांगडे यांच्या सप्त हिंद केसरी सुंदर बॉसच्या नावाने देखील गट क्रमांक 34मध्ये तास क्रमांक 6मधून चिठ्ठी निघाली आहे. त्यामुळे सुभाष तात्या मांगडे यांचा सुंदर बॉस आपल्याला गट क्रमांक 34मध्ये पाळताना पाहायला मिळू शकतो. आपल्या सर्वांच्या लाडक्या स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांच्या व पेलवान अभिजित भैया पवार यांच्या वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जाच्या नावाने देखील 2 चिठ्ठ्या निघाल्या आहेत, गट क्रमांक 21मध्ये तास क्रमांक 1मधून व गट क्रमांक 38मध्ये तास क्रमांक 3मधून. तर मित्रांनो, वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा आपल्याला गट क्रमांक 38मध्ये पाहताना पाहायला मिळू शकतो. मुरुमकरांच्या कबालीच्या नावाने देखील गट क्रमांक 38मध्ये तास क्रमांक 7मधून चिठ्ठी निघाली आहे. त्यामुळे मुरुमकरांचा कबाली देखील गट क्रमांक 38मध्ये पाहताना पाहायला मिळू शकतो. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.